नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तुम्ही म्हणाल गणपती आहेत आणि आम्ही अजून मुंबईत काय करतोय? तर आम्ही गणपतीसाठी जाणार आहोत 1 ते 2 दिवसामध्ये. पण आपल्या लाडके बाप्पाचं आगमन होतंय आणि त्या आगमनासोबत एक कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झाली आहे. त्या कॉन्ट्रोवर्सीचं नाव आहे अथर्व सुदामे. अथर्व सुदामे हा famous Instagram star, Marathi content creator. यूट्यूबवर देखील त्याचे भरपूर फॉलोअर्स आहे, इंस्टाग्रामला देखील त्याचे फॉलोअर्स आहेत. सदा आपले सुनंदन लेले जे क्रिकेटचे विश्लेषक आहेत त्यांच्यासोबत देखील त्यांनी व्हिडिओ केलेले आहेत. म्हणजे 3 ते 4 लाखाच्या वर त्याचे फॉलोअर्स नक्कीच आहेत. पण असा इंस्टाग्राम रील स्टार, जो इंस्टाग्राम रील स्टार इतका कॉन्ट्रोवर्सीमध्ये का अडकला, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर झालं असं की अथर्व सुदामेने त्याच्या एका रीलमध्ये एक नवीन गणेशोत्सवाला घेऊन एक नवीन रील टाकली की तो दुकानात जातो एक सामान्य नागरिक म्हणून आणि मूर्तीचा भाव काय दिला, तर तो समोरचा जो आहे तो बोलतो की तुमच्या मनाचा जो भाव आहे तो मूर्तीचा भाव आहे, म्हणजे 2-2.5 हजार पर्यंत साधारणतः ते मूर्ती आहे. तितक्यात त्याचा मुलगा येतो जो जाळीदार टोपी घातलेली, गोल टोपी घातलेली, तर तो त्याला विचारतो, अब्बू खाना तयार है, अम्मी ने आपके लिए खाना बनाया है, असं तो मेसेज देतो. तितक्यात तो बोलतो बाजूला देखील दुकान आहे, तिथे तुम्ही जाऊन घेऊ शकता. पण तो जो सामान्य म्हणजे अथर्व सुदामे जो दाखवलेला आहे एक सामान्य नागरिक म्हणून, तो बोलतो दुसरीकडे कशाला, दुसरी जगा पे क्यों, तर मी इकडेच मूर्ती घेईल, ह्यात काय झालं. आणि मूर्तीसाठी कोणता धर्म, जात, पंथ हे बघितलं जात नाही, भावना बघितल्या जातात, असं हा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा संदेश होता. पण खरंच असं वागलं जातं का, खरंच असं वागतात का? कारण तुम्ही जर बघितलं तर मुस्लिम धर्मियांना अल्लाह, अल्लाह म्हणजे त्यांचा देव आहे हे सर्वांना माहिती आहे, आणि तो कोणत्याही आकाराचा नाहीये, निराकार आहे असे ते बोलतात. मूर्ती भंजक आहे. औरंगजेब तुम्ही जर बघितलं तर तो मूर्ती भंजक आहे. दुसरी गोष्ट, काही दिवसापूर्वी काश्मीरमध्ये आपल्या हिंदू आया बहिणींवर, पर्यटकांवर हल्ला झाला, त्यांना मारण्यात आलं, त्यांचे कपडे काढून मारण्यात आलं, तेव्हा हा भाईचारा कुठे गेला होता? हा माझा पहिला प्रश्न आहे. त्याच्यामुळेच ट्रोल करण्यात आलं, कारण अथर्व सुदामेचे सर्वात जास्त जर फॉलोअर्स असतील तर ते हिंदू असतील, आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याला इतर धर्मियातल्या लोकांना फॉलोअर जर करायचं असेल त्या उद्देशाने हा त्याने व्हिडिओ केलेला असावा असं आम्हाला वाटतं.
पण तरीसुद्धा अथर्व सुदामेने हा जो व्हिडिओ केला, त्याच्यानंतर त्याला ट्रोल करण्यात आलं. ट्रोल केल्यानंतर तो व्हिडिओ त्याने डिलीट केला. त्याच्यानंतर ज्येष्ठ वकील आहेत असीम सरोदे, रोहित पवार, ते बोलतायत की तू व्हिडिओ डिलीट का केला? पण मला एक प्रश्न विचारायचा आहे आणि बाकीच्यांना सुद्धा एक प्रश्न पडेल की एखादा कंटेंट क्रिएटर असेल तो लोकांना दुखवून आपले फॉलोअर्स कमी करून का घेईल? तुम्ही बोलाल की बिंदास तू व्हिडिओ परत टाक, पण त्याच्यामुळे जर त्याचे फॉलोअर्स कमी झाले तर ह्याला जबाबदार कोण? अथर्व सुदामे हा चुकलाच आहे, 101% चुकलाय. पण बाकीचे जे त्याला म्हणजे ही जी बातमी आहे ती जास्त रोस्ट करून दाखवली जाते, बातम्यांवर दाखवली जाते, अथर्व सुदामेसोबत हे झालं, त्याला धमकी देण्यात आली. पण त्याने जेव्हा तो व्हिडिओ डिलीट केला तेव्हाच गोष्ट संपली होती. सर्वांना सूचना मिळाल्या होत्या की अथर्व सुदामेने हा व्हिडिओ डिलीट केलेला आहे, तुम्ही त्याला जास्त रोस्ट करू नका किंवा त्याच्या विरुद्ध कोणत्याही पोस्ट टाकू नका. ही गोष्ट इथेच थांबली होती. पण बातम्यांनी काय केलं, बातमीदारांनी काय केलं, आपल्या TRP वाढवण्यासाठी त्याला धमकी दिली गेली. त्याच्यानंतर रोहित पवार घुसले, असीम सरोदे घुसले आणि आपली जी बडबड आहे तीच बोलायला लागले. पण तुम्ही विचार करा, जर हिंदू सणांमध्येच तुम्हाला ह्या गोष्टी जर करायच्या असतील, इथला सर्व धर्म समभाव जर खरंच मांडायचा असेल आणि तुम्ही जे बोलता की मुस्लिमांनी हे केलं, खरंच APJ Abdul Kalam आहेत, भरपूर असे मुसलमान आहेत, त्यांनी चांगलं कार्य केले, देशासाठी कार्य केले, अजूनही काही जण करतात. पण त्यामुळे काही बाकीचे जे देशविघातक कृत्य करतायत त्यांची पापं धुतली जाणार नाहीत आणि त्यासाठी तुम्ही हिंदू सणांना टार्गेट करायला जाऊ नका. कारण दरवेळेला हिंदू सणांबद्दलच बोललं जातं. फटाके वाजवायचे कमी, फटाके जास्त वाजवायचे नाही, ध्वनी प्रदूषण होतं, वायू प्रदूषण होतं, आवाज जास्त करायचा नाही, जास्त डेसिबलचा आवाज करायचा नाही, त्याला मर्यादा दिल्या जातात, दिवाळीत मर्यादा दिल्या जातात, आपल्या सणांना मर्यादा जातात, कारण हिंदू सहिष्णू आहे. आणि हिंदू सहिष्णू असल्यामुळेच हे असे कंटेंट क्रिएटर जे आहेत ते जे सर्व धर्म समभावाचं जे चॉकलेट आहे ते सर्व सगळ्यांना खायला देत असतात आणि काही जणांना पचत नाही. म्हणजे जे कट्टर हिंदुत्ववादी आहेत त्यांना हे सर्व धर्मभावाचं हे जे चॉकलेट आहे अथर्व सुदामेने दिलेलं हे पटलं नाही म्हणून त्याला रोस्ट केलं, त्याला ट्रोल केलं आणि त्याला झक मारून तो व्हिडिओ डिलीट करण्यात आला. मी पुन्हा एकदा सांगतो, काश्मीरमध्ये हल्ला झाला ऑपरेशन सिंदूर आपल्याला करावं लागलं, पण तो जो हल्ला झाला, दहशतवाद्यांनी काय विचारलं? तुमचा धर्म विचारला. बोलून जर ऐकत नाहीये तर तुमचे कपडे काढण्यात आले आणि बघण्यात आलं खरंच हा हिंदू आहे की मुस्लिम आहे, आणि त्याच्यानंतर मारलं गेलं. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा हे व्हिडिओ करता तेव्हा ह्या गोष्टी तुम्ही विसरून जाता का? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विसरून जाता का? तुम्ही तुळजा भवानीचं मंदिर जे अफजल खानाने जे तोडलेलं आहे ते विसरून जाता का? औरंगजेबाने आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारलं होतं, हलाल करून मारलं होतं, हे तुम्ही विसरता का? आणि तुम्हाला परत एकदा मी सांगतो की गणपती आलेत, गणपतीमध्ये गणपती मिरवणुकीवर हल्ले झाले होते, मूर्त्या तोडल्या गेल्या होत्या. हा इतिहास आहे, हा इतिहास विसरून चालणार नाही. आणि हा इतिहास विसरून सुद्धा तुम्ही जर असे व्हिडिओ करत असाल तर तुम्हाला खूप असे हिंदुत्ववादी लोक हे ट्रोल करत राहतील. कारण हिंदुत्ववादी किंवा हिंदू हे तुमचे ऑडियन्स आहेत आणि तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला फॉलो करतात, तुमचे कंटेंट बघत असतात. पण तुम्ही त्यांनाच जर दुखवलं तर तुम्हाला त्याचे जे परिणाम असतील ते भोगावे लागतील. आता रोहित पवार वगैरे बाकीच्यांसारखी जी लोक आहेत हे आगीत तेल टाकायचं काम करतच राहणार आहेत. त्यांना बातम्याच पाहिजे असतात, कारण त्यांच्याकडे आता दुसरी कामं नाही आहेत, कारण सत्ता नाही, मग काय करायचं? मग ह्या गोष्टी फिरवत राहायच्या, भडकवत राहायचं आणि कसं भडकत राहील यासाठी प्रयत्न करत राहायचा. अथर्व सुदामे याचे रील्स चांगले असतात, काहींना आवडत नसतील, काहींना आवडत असतील. खूप चांगले रील्स असतात, कॉमेडी असतात, पण हिंदू धर्माबद्दल किंवा हिंदूंबद्दल आपण जर एखादा कंटेंट तयार करतो किंवा दाखवत असतो, एखादा संदेश देण्याचा आपण प्रयत्न करत असतो, तेव्हा आपण चांगला संदेश द्या, जेणेकरून आपले ऑडियन्स नाराज होणार नाही, ते कुठेही जाणार नाहीत, तुम्हाला ट्रोल करणार नाहीत. या व्हिडिओतून तुम्ही जो व्हिडिओ केला त्यातून तुम्ही काही शिकला असाल तर नक्कीच तुमच्यामध्ये परिवर्तन घडेल आणि तुम्ही काहीतरी नवीन लोकांसाठी घेऊन याल. तुम्हाला आता हे जे नुकसान झालेलं आहे हे तुम्हाला झेलावंच लागणार आहे. अनफॉलो तर भरपूर करतीलच लोक, त्याला काही करू शकत नाही. पण हा विषय अजून चघळत राहण्यात काही अर्थ नाही, कोणी जास्त चघळू नका. पण जो व्हिडिओ झालेला आहे त्याच्यानंतर ज्या गोष्टी झाल्या त्यामुळे अथर्व सुदामे सगळीकडे सर्चिंगला असेल, सगळेजण बघत असतील त्याच्यासोबत काय होतंय काय नाही. लोकांना त्यात इंटरेस्ट असतो, लोक लक्षात ठेवतात, काही दिवसांनी विसरून जातात. पण आपण विसरलं नाही पाहिजे की आपण काय केलं पाहिजे. आपण हा संदेश दिला पाहिजे की खरेदी ही हिंदूंकडूनच करा, अन्य कोणाकडूनही करू नका. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.